आमच्याकडे गृहस्थ होते, त्यांनी मला विचारलं की मी कार कुठली घेऊ. त्यांना म्हटलं की मी ती that's your choice ultimately. मग ते म्हणाले की मी नंबर कुठला घेऊ. मी म्हणाले की कुठलाही घ्या, पण फक्त त्या कारची टोटलची नंबर 8 होता कामा नये किंवा त्यामध्ये 8 येता कामा नये आणि तो ब्ल्यू नसला तर जास्त चांगला, कारण की he was ruled by sun, कारण की त्यांचा तारीख 28 येत होती. तर ते म्हणाले की का कारण असं? त्याचं खूप ब्युटिफुल कारण आहे. आता हा फॅन बंद आहे तर हा शनीचं द्योतक आहे, कारण तो बंद आहे, त्याला मुवमेंट नाही. As soon as it start moving it becomes Mangal. ज्या कुठल्या गोष्टीला चलायमान म्हणजे ज्याला कोणाला चालना मिळालेली आहे त्याचं एनर्जी पटकन मंगळामध्ये जाते.
चालना. अच्छा.
आणि जेव्हा कधी आपण एवढे, आपण अगदी सर्वसामान्य लोक आहोत आणि आपण हार्ड अर्न मनी जमा करून करून घर घेतो, गाडी घेतो काही लॅक्सची, तर ती ह्यासाठी तर घेत नाही की बाबा ती गाडी अशीच पडून राहावी, धुळखात पडली, ती गाडीला चालनाच काही नाही.
खरं.
कारण मी खूप ऑब्झर्व केलं गेले 10 वर्षात, ज्या गाडींवरची खूप अशी असते ना की ती अशीच पडलेली दिसते आपल्याला रस्त्यात आणि कळतं की आता ही जवळजवळ 6 महिने वापरलेली नाही, त्यांची मी फक्त टोटल करून बघितली, ती खूपदा 8 आली आहे, खूपदा 8 आली आहे ती, कारण त्या गाडीला मुवमेंटच नाही. काही असू शकतं because of the accident case or because of some whatever reason, पण त्या गाडीला मुवमेंटच नाही. कारण सॅटर्न हा मुळात ऍज I said शनै शनै मंद गतीने फिरणारा प्लॅनेट आहे. आणि आपण गाडी मुळात का घेतो? Because of the early displacement, लवकर पोहोचण्यासाठी.
correct.
मग आपल्यापेक्षा सायकल वाला बरा ना, तो लवकर पोहोचेल. <laughs> जर का तुम्हाला गाडी जर का 20च्या स्पीडने न्यायची आहे तर
खरंय. सायकल घ्या.
सायकल घ्या, प्रदूषण कमी होईल, बरोबर ना? सो that's the reason की जेव्हा गाडी घ्यायची, कोणी गाडी घेतं तर you just try to avoid 8 as much as. शनिवारी शक्यतो घेऊ नये, घेऊच नये, कारण की शनिवार हा शनीचा आहे आणि most of the body part of the car is already made up by metal.
metal.
We don't purchase it. So it's like becoming तुमचा शनी तुम्ही स्वतःहून भारी करून घेताय, इन्व्हाइट करताय ती एनर्जी की या. So these are the few tips from my side to your audience की तुम्ही ऍटलिस्ट ह्या थोड्या थोड्या गोष्टी करा आणि you can make your life much easier. तुम्ही हेही बघितलं असेल खूपदा की मीच असं बोलतेय म्हणून नाहीये, रिअल इंडस्ट्रीजमध्ये किंवा आपल्या बांधकाम व्यवसायामध्ये कितीही मल्टी स्टोरी बिल्डिंग असू दे, 8वा आणि 13वा मजला हा रेफ्युज एरिया असतो.
करेक्ट. हो.
So there must be some reason behind it ना, की 8व्या मजल्यातला काही भाग का रेफ्युज एरिया ठेवतात, there must be some reason. खूप हॉटेलमध्ये 13 नंबरची रूम देत नाहीत कोणाला, because Friday the 13thचं तर आपल्या इंडियात जाऊ द्या, बाहेर देशात पण खूप भीती आहे की फ्रायडे the 13th आला की त्या दिवशी काही ना काहीतरी हॉरिबल होणार आहे.
हो.
सो that's the reason की 13 नंबरची रूम देत नाहीत, 8 नंबर रेफ्युज एरिया आहे. सो तुम्ही जर का नीट आजूबाजूला मायन्युटली बघितलं आणि स्वतःला काही क्वेश्चन केले, so we are always dealing with the numbers. मग तुम्हाला हे कळायला पाहिजे की माझं लाईफ इझी करण्यासाठी कुठले नंबर्स मी मला जास्त जोडून घेतले पाहिजेत आणि कुठल्या नंबर्स पासून थोडंसं सेफ डिस्टन्स ठेवलं पाहिजे.
लांब राहिलं पाहिजे.
That's what numerology is, nothing else.